आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे तुरीची सुकी भाजी. तर ही तुम्ही मुलांच्या किंवा जे मोठे असतात त्यांच्या टिफिनसाठी सकाळी देऊ शकता. अगदी झटपट अशी तयार होते आणि खाण्यात जर म्हटलं ना तर खूपच छान अशी लागते. आणि कडधान्य जे असतं ना त्यामध्ये जास्त प्रोटीन असते, त्यामुळे कडधान्य नेहमी आपल्या आहारात वापरावे. गावाकडच्या साईडला आहे ना तुरी ह्या ज्या असतात ना ते डायरेक्ट अशा ओल्या भेटतात, पण आमच्या इकडे जे आहे ना ते वाळवलेल्या अशा असतात. मग ते आणून आहे ना भिजवावे लागतात आणि त्यानंतर ह्याची भाजी बनवून खायची. पण ह्याची भाजी म्हटलं ना तर खूप छान लागते. तसेही तुम्ही उकडून देखील हे खाऊ शकता. तर पहा मस्त असे शिजलेले आहे. रेसिपी सुरू करूया. सकाळी आपल्याला जेव्हा तुरीची भाजी बनवायची असते त्याच्या आदल्या दिवशी रात्री आपल्याला तूर ही भिजवावी लागते. तर एक वाटी तूर मी स्वच्छ धुवून निसून पाण्यामध्ये भिजत ठेवली होती आणि सकाळी आहे ना तर आपण काय करायचं, कुकरला आहे ना पाणी घालायचं बऱ्यापैकी आणि अर्धा चमचा त्यामध्ये आहे ना मीठ घालायचं आणि ह्याच्या 2 ते 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या. म्हणजे पहा अशा प्रकारे छान ह्या उकडल्या जातात. कुकरमध्ये अशा तुरी उकडून घेतल्या ना तर ते जास्त वेळ लागत नाही शिजण्यासाठी, अगदी झटपट अशी ही प्रोसेस आहे तुरी शिजवण्यासाठी. तर तुम्ही इथे पाहू शकता, तर मस्त अशा ह्या शिजलेल्या आहे. ह्यातील एक आहे ना बी मी घेऊन तुम्हाला अशी कुस्करून दाखवते. तर पहा मस्त अशा आपल्या ह्या तुरी शिजलेल्या आहेत. सगळ्यात पहिले ना मी ह्या तुरी लावून घेतल्या उकडण्यासाठी. त्यानंतर इथे पहा आपल्याला की भाजी बनवण्यासाठी काय काय लागणार आहे. तर एक मोठा कांदा घेतलेला आहे, तो कापून घेतला आहे. 7 ते 8 लसूण पाकळ्या कापून घेतलेल्या आहेत, भरपूर अशी कोथिंबीर, 2 टोमॅटो छोटे आणि कढीपत्ता. तर एवढं आपल्याला इथे सुकी भाजी तुरीची बनवण्यासाठी लागणार आहे. तर इथे पहिले मी गॅसवर कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे. ह्यामध्ये आपल्याला घालायचा आहे 1 ते 1.5 चमचा तेल. सुकी भाजी बनवण्यासाठी जास्त तेल लागत नाही, 1 ते 1.5 चमचा पुरेसे होते तेल. तेल हलकंसं गरम झालं ना गॅस बारीक करायचा. आता ह्यामध्ये घालायचं 1 चमचा जिरे, अर्धा चमचा मोहरी. त्यानंतर आपण ह्यामध्ये घालूया कढीपत्त्याची काही पाने. छान सर्व तडतडलं ना की लसूण जो कापलेला आहे ना तो ह्यामध्ये घालायचा. 1 ते 2 मिनिटं आहे ना हे लसूण ह्या तेलामध्ये ना छान परतून घ्यायचं आहे, थोडासा हलकासा गुलाबी रंग येईपर्यंत. असं बारीक गॅसवर 1 मिनिटं लसूण ह्यामध्ये असं परतून घेतलं ना तर लसणाचा स्वाद जो आहे ना तो भाजीमध्ये एकदम छान असा उतरतो. आता ना लसणाला देखील हलकासा गुलाबी रंग यायला सुरुवात झालेली आहे. त्यानंतर आपण ह्यामध्ये कांदा आणि टोमॅटो जे आहे ना ते संगच घालून घेणार आहोत. आणि लगेच भाजीसाठी मी 1 ते 1.25 चमचा चवीनुसार मीठ ह्यामध्ये घालून घेते. असं कांदा टोमॅटो घातल्या घातल्या लगेच मीठ ह्यामध्ये घातलं ना तर हे कांदा टोमॅटो आहे ना लवकर मऊ होण्यास मदत होते. इथे आता मीठ घालताना एकदम कमी घालायचं, कारण आपण उकडताना देखील अर्धा चमचा ह्यामध्ये मीठ घातलेलं आहे.
आता पहिले आहे ना छान परतत आपल्याला कांदा टोमॅटो आहे ना मीडियम टू मंद गॅसवर छान परतून घ्यायचा आहे मऊ होईपर्यंत. आता आहे ना छान आपलं आहे ना कांदा टोमॅटो मऊ झालेलं आहे. आता आहे ना आपल्याला ह्यामध्ये घालायचे आहे सुके मसाले. पाव चमचा हळद घालूया ह्यामध्ये, त्यानंतर 1 ते 1.5 चमचा लाल मिरची पावडर, त्यानंतर 1 ते 1.5 चमचा गरम मसाला आणि त्यानंतर आपल्याला घालायचा आहे यामध्ये अर्धा चमचा बेडगी पावडर म्हणजे लाल काश्मीरी मिरची, जेणे ह्या भाजीला खूप छान असा रंग येईल. आणि हे सुके मसाले घातल्यानंतर असं हे जरा कोरडं वाटतं, त्यामुळे मी 2 पाण्याचे शिपके ह्यावर मारून घेतलेले आहे, जेणेकरून टाकलेला मसाला खाली करपणार नाही. त्यानंतर ह्यामध्ये मी घातलेली आहे कोथिंबीर. कोथिंबीरही यामध्ये छान प्रकारे मिक्स करून घ्यायची आहे. प्रत्येकाची भाजी बनवायची पद्धत कधी आपण आधी घालतो किंवा नंतर घालतो ही वेगवेगळी असते, तर मी अशा पद्धतीने भाज्या बनवते. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे उकडलेल्या तुरी. तर उकडलेल्या तुरी चमच्याने मी घालून घेत आहे, त्यामुळे त्यातील थोडंसं पाणी ह्यामध्ये घातल्या जात आहे, त्यामुळे आपल्याला ह्यामध्ये एक्स्ट्रा पाणी टाकायची गरज नाही, कारण आपण हे छान शिजलेलंच आहे. पण 5 मिनिटं ह्या मसाल्यामध्ये छान अजून मस्त वाफवून घेणार आहोत. तुरी घातल्यानंतर गॅस हा आपला मंद आचेवर केलेला आहे आणि ह्यामध्ये छान प्रकारे हे आता आपण हलवून घेऊया. 5 मिनिटं आपण ह्या मसाल्यामध्ये ह्या तुरी ज्या आहे ना ते छान आपण शिजवून घेणार आहोत. शिजलेल्याच आहे त्या ऑलरेडी, शिजवून म्हणण्यापेक्षा आपण छान प्रकारे ह्यामध्ये हे मिक्स करून घेणार आहोत. आपण तुरी आधी कुकरमध्ये उकडून घेतल्या होत्या आणि त्या छान शिजलेल्या आहेत, त्यामुळे हे परत जास्त शिजवण्याची गरज नाहीये. 5 मिनिटं आपण हे फक्त शिजवून घेणार आहोत. 2-2 मिनिटांनी हे आपल्याला हलवून घ्यायचं आहे. यावर प्लेट देखील ठेवायची गरज नाहीये, कारण तुरी आपण छान आधीच उकडून घेतलेल्या आहेत. थोडक्यात जर सांगायचं म्हटलं तर ह्यातील थोडंसं जे पाणी आहे ना ते आपण आटवून घेणार आहोत. जास्तही कोरडे करायचे नाहीये, हे थोडंसं हलकंसं पाणी आपल्याला ह्यामध्ये राहून द्यायचं आहे, म्हणजे लपथपीत याची अशी सुकी भाजी तयार होईल. ही भाजी तुम्ही चपातीबरोबर तसेच भाकरीबरोबर किंवा भाताबरोबरही खूप छान लागते, नक्की टेस्ट करू शकता. ह्याच भाजीमध्ये थोडंसं अजून पाणी ॲड करून तुम्ही याची पातळ भाजी देखील बनवू शकता, पण टिफिनसाठी ही सुकी भाजी एकदम बेस्ट असा ऑप्शन आहे, त्यामुळे हा व्हिडिओ मी आज तुमच्याबरोबर शेअर करत आहे. आता पहा इथे छान आता पाणी यातलं कमी झालेलं आहे. परत एकदा आपल्याला हे हलवून घ्यायचं आहे. इथे पाहू शकता तुम्ही आपली भाजी झालेलीच आहे. शेवटी आता आपण ह्यामध्ये ना 1 ते 2 चमचे शेंगदाण्याचा कूट घालणार आहोत, जेणेकरून आपली भाजी आहे ना खाण्यास एकदम मस्त अशी होईल. त्यामुळे शेंगदाण्याचा 2 चमचे कूट घालून मी परत एकदा छान भाजी हलवून घेतलेली आहे 1 मिनटं. त्यानंतर आपल्याला करायचा आहे गॅस बंद. इथे आपली तुरीची सुकी भाजी तयार आहे. खूप छान लागते, नक्की एकदा बनवून पहा. आणि कडधान्यामध्ये प्रोटीन असते हे सर्वांनाच माहीत आहे, त्यामुळे कडधान्य जर आवडत नसेल अशा प्रकारे जर तुम्ही भाज्या केल्या ना तर इतक्या छान लागतात ना, तुम्ही चाटून पुसून खाल याबरोबर.
3 ते 4 चपात्या, त्यामुळे नक्की बनवा. कशी वाटली तुम्हाला माझी आजची तुरीची सुकी भाजी ही रेसिपी नक्की मला कमेंट बॉक्समध्ये कळवा. रेसिपी आवडल्यास चॅनेलला सबस्क्राईब करा, त्याबरोबरच बेल आयकॉनवर देखील प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा व्हिडिओ पोस्ट करेल तेव्हा ते तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. चला तर मग आता भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद आणि thank you video पाहिल्याबद्दल.